आपल्या भारतीय ज्योतिषशास्त्रामध्ये एक काळ असा सांगितला आहे जो अत्यंत संवेदनशील मानला जातो. हा काळ म्हणजे पंचक. आज आपण जाणून घेणार आहोत पंचक म्हणजे नेमके काय, पंचक सुरू झाल्यावर काय करावे, काय टाळावे आणि पंचकाचा आपल्या जीवनावर नेमका परिणाम काय होतो. सर्वात पहिल्यांदा पंचक म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. जेव्हा चंद्र कुंभ आणि मीन राशीमधून भ्रमण करतो तेव्हा पंचक काल सुरू होतो. हा काळ साधारण पाच दिवसांचा असतो, म्हणूनच त्याला पंचक असे म्हणतात. या काळात चंद्र धनिष्ठा, शतभिषा, पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती या पाच नक्षत्रामधून जातो. पंचकाचा हा महत्त्वाचा काळ असतो. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र आपला मनाचा, भावनांचा आणि निर्णयशक्तीचा अधिपती आहे. जेव्हा तो या विशिष्ट नक्षत्रातून जातो तेव्हा मानवी मन अस्थिर, ऊर्जा असंतुलित आणि निर्णयामध्ये चुकांची शक्यता वाढते. म्हणून या काळात काही कामे टाळावी अशी परंपरा आहे. पंचक काळामध्ये काय टाळावे हे आता आपण सर्वात अगोदर जाणून घेऊया. पंचक काळामध्ये पुढील पाच गोष्टी करणे अशुभ मानले गेले आहे. सर्वात पहिल्यांदा म्हणजे घर बांधकामाची सुरुवात करणं हे पंचकामध्ये अशुभ मानलं गेलं आहे. दुसरी गोष्ट आहे चुलीचा किंवा घराचा पाया खोदू नये असं म्हटलं जातं. तिसरी गोष्ट आहे अंत्यसंस्कार करताना विशेष काळजी घ्यावी, कारण पंचकातील मृत्यूला यावेळी एकाच्या मृत्यूनंतर इतर पाचांचा धोका असतो अशी धारणा आहे. चौथी गोष्ट आहे दूरदूरपर्यंतचा जो प्रवास असतो तो प्रवास टाळावा आणि व्यवहार जास्त करू नये असं सांगितलेलं आहे. पाचवी गोष्ट आहे घरात नवीन वस्तूची खरेदी किंवा लग्न समारंभाची तारीख अजिबात या पंचकामध्ये आपल्याला ठेवायची नाही आहे. तर पंचकाचे किती प्रकार आहेत हे आता आपण बघूया. पंचकाचे एकूण चार प्रकार असतात. त्यामध्ये रोगपंचक, राजपंचक, अग्निपंचक, मृत्यूपंचक आणि चोरीपंचक. पंचकामध्ये करायचा एक महत्त्वाचा उपाय म्हणजे पंचकामध्ये करायचे पाच उपाय मी आता तुम्हाला सांगणार आहे. पंचक सुरू झाल्यावर हनुमान चालिसा वाचावी, गायत्री मंत्राचा जप करावा, घरात दीप लावून भगवान विष्णूला प्रार्थना करावी. जर अंत्यसंस्कार पंचकातच करावा लागला तर कुसाची पाच पुतळे बनवून त्यांना दहन करावे, हा शास्त्रमान्य उपाय आहे. कारण असं म्हटलं जातं की पंचकामध्ये जर आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती वारला तर त्याच्यानंतर घरातील पाच जणांचा मृत्यू होऊ शकतो. त्यासाठी असं सांगितलं जातं की गवताचे पाच पुतळे बनवून त्याला जाळलं जातं. तर हा उपाय जो आहे तो शास्त्रमान्य उपाय आहे. पंचकाचा नेमका आध्यात्मिक अर्थ काय हे आता आपण बघूया. पंचक हे केवळ वर्ज्य दिन नसून आत्म आत्मशुद्धीचा आणि सावधानतेचा काळ आहे. जसे निसर्ग प्रत्येक काळात स्वतःला असंतुलित करतो तसेच या काळात आपल्यालाही स्थिर राहण्याची शिकवण मिळते. मन शांत ठेवणे, अहंकार कमी करणे आणि आत्मचिंतन करणे हीच खरी पंचक साधना आहे. म्हणूनच प्रत्येकाने पंचक येतो तेव्हा घाबरू नका, पण जागरूक राहा. शास्त्र सांगतं ते पाळा आणि मनात भक्ती, श्रद्धा, संयम ठेवा, कारण श्रद्धेने केलेले प्रत्येक कर्म शुभ होते. पंचकामध्ये आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. ओम चंद्राय नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.